नमस्कार. मीरा सत्यजितला जेलमधून सोडवून आणते. त्यावेळेला मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. मीरा निरूपाला म्हणते, काय आहे ना बाईसाहेब, मी माझ्या नवऱ्याला जेलमधून तर सोडवलंच, पण तो निर्दोष आहे हे लवकरात लवकर सिद्ध करेनच. पण बाईसाहेब, तुम्ही तर मला म्हणाला होतात की मी तुमच्या तोंडाला काळं फासायचो म्हणून. यांना जर का मी जेलमधून सोडवलंय तर तुम्ही तुमचं तोंड काळं करताय ना? आणि मीराने स्वतःच्या हाताला काळा रंग फासून आणलेला असतो. त्यावेळेला निरूपा बोलते, उगाच माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करू नकोस, लांब राहा पहिल्यांदा. तेव्हा मात्र निरूपाला मीरा बोलते, काय ना बाईसाहेब, तुम्ही कधीच सुधारू शकत नाही आणि कधीच तुम्ही सुधारायचा प्रश्नच येत नाही. बाईसाहेब, तुम्ही असंच वागता नेहमीच. तुम्ही प्रत्येक वेळेला दुसऱ्याला कमी लेखता आणि स्वतः मात्र असं काही दाखवता की बस. पण एक गोष्ट लक्षात ठेवा बाईसाहेब, कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्ही माझ्या नवऱ्याचा नाद करायचा नाही या, कारण माझ्या नवऱ्याचा नाद करणं तुम्हाला भारी पडू शकतं. तेव्हा मात्र निरूपा चांगलीच गांगरलेली असते. त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, जाऊ देत ग मीरा, कशाला उगाच नादी लागायचं या बाईच्या, नाहीतरी या बाईला काहीही बोलून फायदा नाही. तेव्हा मात्र सत्यजित बोलतो, पण बाप मी आज बोलणार, आज मात्र मी गप्प राहणार नाही बाप. कितीही काही झालं तरीसुद्धा मी आज बोलणार म्हणजे बोलणारच. प्रत्येक वेळेला मी या बाईचा विचार केला, येता जाता मला पनवती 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 बोलत गेली, पण मी मात्र कधीच तिला जास्त काही बोललो नाही. येता जाता मी सुद्धा तिचा अपमान केला, कारण मला या बाईचा तिरस्कार वाटतो. उद्या जरी या बाईनी माझी हात जोडून माझ्या पायावर नाक रगडून माफी मागितली ना, तरीसुद्धा मी या बाईला कधीच माफ करणार नाही बाप. तेव्हा मात्र सुधाकरराव म्हणतात, सत्यजित मला कळतंय बाळा, तुला किती त्रास होतोय तो, पण कितीही काही झालं तरीसुद्धा मी या गोष्टीसाठी तुला खरंच सांगतो, माझंच खरं तर चुकलंय. आजपर्यंत ही निरूपा तुझ्याशी वाईट वागत आली, पण मी मात्र काहीच करू शकलो नाही. त्यावेळेला सत्यजित म्हणतो, एक मिनिट बाप, अरे तुला जे करायचं होतं ते तू केलंसच. अरे बाप, या बाईला तुझी किंमत नाही तर हिला माझी किंमत कशी असणार? नुसती बबड्या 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 करत असते, पण त्याच बबड्याने लहानपणी तो ॲक्सिडेंट केला होता हे ही विसरली आहे का? मी तर त्या बबड्याला वाचवलंय. तेव्हा लगेच मोठ्याने पंकज बोलतोय, काही बोलू नकोस, उगाच माझ्यावरती कसलाही आरोप करायचा नाही आणि मी खपवून घेणार नाही. तेव्हा मात्र निरूपा बोलते, तू काय बोलतोयस कळतंय का? त्यावेळेला मीरा बोलते, का तुमच्या नाकाला मिरच्या झोंबल्या का? सत्य समोर आलं ते ऐकून तुम्हाला भीती वाटली का?
तेव्हा लगेच निरूपा बोलते, डबल पनवती, मला कसली भीती वाटेल? आणि मुळात सत्यासमोर यायचा प्रश्नच काय? यांनीच ते केलं होतं आणि आता मात्र माझ्या बबड्याचं नाव मध्ये घेतोय. तेव्हा मात्र सत्यजित बोलतो, नाही ग निरूपा, मी काहीच केलं नव्हतं. खरं तर जे काही केलं होतं ना ते तुझ्या बबड्यानीच केलं होतं, पण तुला शेवटी सांगणार कोण? निरूपा, तू कधी कोणाचं ऐकून घेतेस तर तू आज घेशील. निरूपा, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्याच पाहिजेत आणि म्हणूनच सगळं काही मला नीट करायचं आहे. त्यावेळेला मात्र निरूपा खूपच चिडते आणि निरूपा मोठ्याने बोलते, पुरे, आता लवकरात लवकर सगळं काही नीट होईलच, पण एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या मुलावरती कसलेच आरोप करायचे नाही. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, का का तुमच्या मुलावरती आरोप करायचे नाही? तुमचा मुलगा जर का खोटारडा आहे तर त्याच्यावरती आरोप करणारच. काय ना बाईसाहेब, येता जाता माझ्या नवऱ्याचा अपमान केलात, माझ्या नवऱ्याला घालून पाडून बोललात, पण हे सत्य मात्र आमच्या सगळ्यांपासून लपवून ठेवलं. तेव्हा लगेच निरूपा बोलते, गप्प बस. अगं जसा जसा माझा पंकज माझ्यासाठी होता तसाच हा सत्यजित सुद्धा माझाच मुलगा होता ना, मग तू असं कसं काय बोलू शकतेस? एका मुलाच्या सुखासाठी मी दुसऱ्याचा कसा काय त्याग करेन? तेव्हा लगेच मीरा बोलते, हे तुम्हाला आता कळतंय बाईसाहेब? बाईसाहेब, हे तर तुम्हाला आधी कळायला पाहिजे होतं, पण तुम्ही ज्या पद्धतीने वागता ना बाईसाहेब, ती पद्धत चुकीची आहे. त्यावेळेला मात्र बाईसाहेब म्हणजेच निरूपा बोलते, माझा विश्वास नाही. त्यावेळेला सत्यजित बोलतो, तुझा विश्वास नसेल ना तर नसू दे, पण तुझ्या पंकजला विचार, त्या गाडीत कोण बसलं होतं आणि कुणी माझ्यावरती जबरदस्ती केली होती. मुळात ती गाडी पंकज चालवत होता, पण घातलं मात्र माझ्यावरती. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, पंकज हे सर्व खरं आहे का? तेव्हा पंकज बोलतो, बाबा तुम्ही सुद्धा या मुलावरती विश्वास ठेवतात? बाबा प्लीज तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा ना. बाबा तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवलात तर तुम्हाला सर्व काही कळेल. त्यावेळेला लगेच पंकज मोठ्याने बोलतो, पुरे, आता तर मला तुझ्याशी बोलायची सुद्धा गरज वाटत नाही आणि खरं सांगायचं तर मला आता इच्छाच राहिली नाही. त्यावेळेला मात्र सुधाकरराव बोलतात, पंकज माझा सत्यजितवरती पूर्ण विश्वास आहे, सत्यजित कधीच चुकणार नाही. त्यावेळेला मात्र सत्यजित मोठ्याने बोलतो, बाबा, बाप खरंच thank you. खरं सांगायचं तर बाप तू आहेस म्हणून मी आहे. बाप खरं सांगू का, आज मला खरंच खूप भारी वाटतंय. त्यावेळेला मात्र खूपच चिडचिड पंकजची झालेली असते. त्यावेळेला देविका म्हणते, म्हणजे पंकज तू लहानपणी तो खून केला होतास, तू खुनी आहेस पंकज, तू खुनी आहेस आणि सगळं काही घालवलंस मात्र तू सगळ्यांवरती. मी तुला काही झालं तरीसुद्धा माफ करणार नाही म्हणजे नाही. पंकज एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करूच शकत नाही. त्यावेळेला मात्र पंकज खूपच चिडचिड करत असतो आणि त्यावेळेला पंकजला खूपच राग आलेला असतो. पंकज मोठ्याने बोलतो, पुरे, आता काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करण्याचा प्रश्नच येत नाही आणि मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे पंकज तू एक नंबरचा खोटारडा आहेस, खोटारडा. त्यावेळेला पंकजला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला पंकज मोठ्याने बोलतो, पुरे. आता मात्र पंकज खूपच चिडचिड करत असतो आणि पंकज सगळ्यांसमोर बोलतो की बस, काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर आता मी एकच गोष्ट सांगतो, मी काहीच केलेलं नाही. तेव्हा मात्र पंकज आता खूपच चिडतो आणि तो सगळ्यांसमोर बोलतो, पुरे झालं आता, आता मी कोणालाही माफ करणार नाही. त्यावेळेला मात्र पंकजचं सत्य सर्वांसमोर आल्यामुळे देविका तर स्वतःला खूपच कोसत असते. देविका म्हणत असते, आजपर्यंत या मुलावरती मी विश्वास ठेवला, पण आज मात्र या मुलाने माझा विश्वासघात केला. खरं सांगायचं तर आज माझंच चुकलंय, कुठेतरी मीच कमी पडले असं मला वाटतंय. पण काही झालं तरीसुद्धा मला कमी नाही पडायचं. काय करू मी, कसं करू? तेव्हा मात्र निरूपा सत्यजितला बोलते, सत्यजित पुरे, पुरे झालं. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, का निरूपा, तुझ्या बबड्याचं सत्य सर्वांसमोर आलंय म्हणून तुला लाज वाटते ना? तेव्हा लगेच निरूपा बोलते, नाही, आज आई म्हणून मी कमी पडले याचं मला वाईट वाटतंय. खरं तर आई म्हणून मी कधीच योग्यतेचीच नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, असं काही नाही बाईसाहेब, आई म्हणून तुम्ही कधीच चुकला नाही, पण खरं सांगायचं तर तुम्ही तुमच्या मुलाला ओळखायला पाहिजे होतं, पण तुम्ही मात्र तुमच्या मुलाला ओळखण्यातच चुकलात.
बाईसाहेब, तुम्ही असं का वागलात? खरं तर हा प्रश्न विचारणारी मी कोण? मला तर काहीच हक्क नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी निरूपा नक्की सुधारेल की पुन्हा एकदा निरूपा काहीतरी नाटकच करेल जेणेकरून सत्यजित आणि मीरा तिच्या नाटकाला फसतील? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.